गुंड निलेश घायवळवरती कोथरूडमध्ये एक दुसरा गुन्हा दाखल झालेला आहे. बनावट आधार कार्ड बँक अकाउंट प्रकरणी हा गुन्हा दाखल झालाय. बनावट आधार कार्ड आणि अकाउंटद्वारे पासपोर्ट बनवल्याचं सिद्ध झालेलं आहे. निलेश घायवळसह आणखी दोघांवरती आता गुन्हा दाखल झालाय. बनावट पासपोर्ट प्रकरणी निलेश घायवळवरती गुन्हा दाखल झालेला आहे. Kothrud Police या संदर्भात अधिक तपास करत होते आणि याच तपासातनं हे निदर्शनास आलेलं आहे. घायवळनं आपला नावाची बनावट कागदपत्र बनवलेली होती, त्याच आधारे पासपोर्ट बनवला. पोलिसांना हा संशय होता आणि त्याच पद्धतीनं कागदपत्रांचा शोध घेतला असता त्यावरती शिक्कामोर्तब झाल्याचं कळतंय. आणखी दोघांवरही गुन्हा दाखल झालाय. अधिक माहिती घेऊयात अविनाश पवार यांच्याकडनं. अविनाश, घायवळचा पाय आणखीन गोत्यात आहे असंच दिसतंय, काय अधिक माहिती?
निश्चितच प्रज्ञा, आपण पाहतोय की काल ज्या पद्धतीने संपूर्ण घराची झाडाझडती घेतली गेली, ऑफिसची झाडाझडती घेतली, याच्यामध्ये अनेक कागदपत्रे मिळाली. बनावट पासपोर्ट प्रकरणी आता निलेश घायवळ आता एक गुन्हा दाखल झालेला आहे. खरं तर या संदर्भात त्याने संपूर्ण जो पासपोर्ट बनवला त्याच्यासाठीचे जे काही पुरावे दाखल केले होते ते बनावट होते आणि त्या अंतर्गत आता एक नवीन गुन्हा त्याच्यावर दाखल झालेला आहे. आता पुणे पोलिसांनी त्याच्या भोवतीचा फास हा आवळण्यास सुरुवात केलेली आहे आणि ज्या पद्धतीने आपण काडतुसांच्या बाबतीत सुद्धा काल एक गुन्हा दाखल झालेला आहे, कारण त्याच्या घरामध्ये जी काडतुसं भेटली त्याच्यावर देखील गुन्हा दाखल झालेला आहे. त्याच्यामुळे आता निलेश घायवळच्या बाबतीतले पोलिसांनी केलेली कारवाई ही आता निलेश घायवळला इथे भारतात आणण्यासाठी कारणीभूत ठरते का हे पाहणं गरजेचं असणार आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी अविनाश. तर आडनाव बदलता बदलता घायवळच घायाळ झाल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय.